पावसाळ्यात लाकडाचे खिडकी दरवाजे फुगून जाम झालेत? 6 उपाय नक्की करा, जाम झालेले खिडकी दरवाजे नक्की उघडतील. पावसाळ्यात घराच्या भिंती ओलसर होणे, छतातून पाणी टपकणे तसेच दरवाजे खिडक्या फुगून जाम होणे या नेहमीच्या समस्या आहेत. अनेकदा लाकडी खिडक्या दरवाजे हे पावसाळ्यात फुगून जाम होतात. अशा वेळी त्यांना उघडताना नाकी नऊ येतो. तेव्हा काही सोप्या टिप्स सांगणार आहोत, ज्यामुळे जाम झालेले दरवाजे खिडके किंवा इतर गोष्टी लगेच उघडण्यास मदत होईल. पावसाळ्यात जाम झालेले खिडकी दरवाजे असे करा ठीक, पाहूयात. नंबर 1, जर पावसाळ्यात दरवाजे उघडण्यात अडचणी येत असतील तर याचं कारण पाणी असू शकतं. तेव्हा लक्ष द्या की दरवाजातील लाकडाचा कोणताही भाग तुटलेला नसावा. यात तुम्ही थोडं मोहरीचं तेल टाका, मग ते अगदी लगेच उघडण्यास मदत होईल. नंबर 2, खिडकी आणि दरवाजे पावसात भिजले तर पाऊस थांबल्यावर लगेचच ते पुसून टाका. ओलावा राहिल्याने लाकूड खराब होते. दरवाजे सुकवण्यासाठी तुम्ही त्यांच्यासमोर टेबल फॅन लावू शकता किंवा हेअर ड्रायरने त्यांना सुकवू शकता. तसेच दरवाजाच्या कडीला सुद्धा नीट पुसून घ्या, जेणेकरून त्यांना गंज लागणार नाही. नंबर 3, खिडकी आणि दरवाजाच्या कड्या जाम झाल्या असतील तर त्यावर मोहरीचं तेल आणि मेणबत्ती वापरा. मेणबत्ती आगीने वितळवून कड्यांवर ओतून मिनिटभर चोळा. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जाम झालेले दरवाजे आणि खिडक्या आवाज न करता व्यवस्थित उघडू लागतील. नंबर 4, गंज दूर करण्यासाठी तुम्ही स्टँड पेपरचा वापर करू शकता. याला गंज लागलेल्या कड्यांवर घासाल तर दरवाजे आणि खिडक्या अगदी सोप्या पद्धतीने उघडतील. नंबर 5, पावसाळ्यात घराच्या खिडकी आणि दरवाजे यांना नियमितपणे साफ करा. दरवाजांचे नट अनेकदा सैल होतात, तेव्हा हे नट नियमित तपासत राहा. नंबर 6, लाकडाला बुरशी लागली आहे की नाही ते तपासा, कारण बुरशी लाकडाला पोकळ बनवते. पावसाळ्यात खिडकी दरवाजे ओले झाल्याने त्यांना बुरशी लागण्याची शक्यता असते. तेव्हा पावसाळ्याआधीच बुरशी लागलेले दरवाजे खिडक्या बदलून घ्या. ही माहिती कशी वाटली जरूर कळवा आणि जर दरवाजे खिडक्या ओलसर झाल्या असतील तर यामधील एक उपाय नक्की करून पहा. माहिती पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.